मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस भरती वयोमर्यादा संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. बघा, कुठल्या प्रकारचं पत्र आहे आणि काय बातमी आहे तर सविस्तर बघूया. महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेबद्दल हे पत्र आहे मित्रांनो. बघा, माननीय श्री राहुल अर्जुनराव दुबाडे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शासन, गृह विभाग, पोलीस निराकरण समन्वय समिती तथा माननीय श्री अतिक जावेद अफजल शेख, जिल्हाध्यक्ष, यवतमाळ. तर बघा मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामार्फत हे पत्र देण्यात आलेलं आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना आणि यवतमाळ जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांनासुद्धा हे पत्र देण्यात आलेलं आहे. तर कुठल्या प्रकारची बातमी आहे सविस्तर बघूया. बघा, याआधी पण माननीय श्री राहुल दुबाले आहे यांनी पोलीस भरती संदर्भामध्ये जे पोलीस बॉय आहे यांच्याबद्दल वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे आणि आतासुद्धा यांनी एक पत्र दिलेलं आहे. बघा की जे राज्याचे पोलीस शिपाई असतात म्हणजेच पोलीस आपले बंधू यांचे जेव्हा रिटायरमेंट होतं त्यावेळेस त्यांचे जे पोलीस बॉय म्हणजे त्यांचे जे पुत्र असतात ते तीस पस्तीस वर्षाचे होऊन जातात. म्हणजेच की रिटायरमेंटच्या वेळेस त्यांना आरक्षण प्रमाणपत्र मिळते, परंतु त्याचा कुठेही फायदा होत नाही. तर खूप छान उपक्रम आहे यांच्यामार्फत आणि याआधीसुद्धा यांनी बऱ्याचशा पाठपुरावा केला आहे आणि नक्कीच आगामी पोलीस भरतीमध्ये त्यांना यशसुद्धा येईल. म्हणजेच पोलीस बॉईज जे आहेत यांच्या वयोमर्यादासुद्धा वाढण्याची शक्यता आहे. तर चला सविस्तर बघूया काय मागणी आहे यांची. बघा, जावक क्रमांक दिनांक प्रति माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई मंत्रालय मार्फत जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ. विषय पोलीस भरतीमध्ये सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी तसेच पोलीस पाल्य यांची वयोमर्यादा अडतीस करणे. तर बघा मित्रांनो, आधी जे पोलीस भरतीची वयोमर्यादा आहे पोलीस बॉय यांना तेहतीस वर्ष आहे आणि मी सांगितलं तुम्हाला ज्यावेळेस पोलीस बंधू हे रिटायर होतात तर त्यांच्या मुलांना त्या प्रमाणपत्राचा खूप कमी प्रमाणात फायदा होतात. म्हणजेच की रिटायर झाल्यावर सर्टिफिकेट भेटतात, परंतु त्यांच्या मुलांचे वय तेहतीस पार होऊन जातं, कुणाचे तीस पार. तर बघा मित्रांनो, पाच वर्ष यांनी सूट मागितलेली आहे आणि योग्य मागणी यांची. बघा, महोदय, पोलीस भरतीमध्ये सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी यांच्या पाल्य यांना पोलीस भरतीमध्ये पाल्य आरक्षणातून अर्ज करता येतात. पोलीस पाल्य यांच्या वयाची मर्यादा अडतीस अठरा ते तेहतीस वर्ष आहे. बघा मित्रांनो, ही फोटोसुद्धा आहे आणि पेपरलासुद्धा यांनी बातमी दिलेली आहे, सविस्तर तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा, पेपरमध्ये सुद्धा यांनी कात्रण दिलेलं आहे, म्हणजे बातमी आलेली आहे पेपरमध्ये. तर आधी यांच्या जे मागणी आहे आपण ते सविस्तर पत्र बघूया. तर बघा, अशा प्रकारचे यांनी पेपरला सुद्धा बातमी दिलेली आहे. हे फोटो आहे जिल्हाधिकारी साहेब वगैरे. तर मित्र तर बघा, वयाची मर्यादा अठरा ते तेहतीस वर्ष आहे. पोलीस पाल्य वयाची मर्यादा अठरा ते तेहतीस वर्ष दिली असता तरी पोलीस पाल्य यांचे वडील मूल एक तर किंवा एकतीस किंवा तेहतीस वय वय वर्ष वयाचे असतात, सेवानिवृत्त होतात तेव्हा त्यांना पोलीस पाल्य या भरती देण्यासाठी एक किंवा दोन संधी मिळत आहे. कधी कधी पोलीस भरती झाली नाही तर वय संपून जात आहे. पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्य वयाची मर्यादा अडतीसपर्यंत करण्यासाठी अनेक सेवानिवृत्त पोलीस पाल्य यांचे मत आहे. पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्य यांची मर्यादा वाढवण्यात यावी ही नम्र विनंती. तर बघा, अतिक जावेद अहमद अफजल शेख, जिल्हाध्यक्ष, यवतमाळ. तर मित्रांनो बघा, आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा बरेच पोलीस बॉईज बंधू आहे आणि यांनीसुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे थेट मंत्रालय मुंबईमध्ये जाऊन आणि काही आमदाराचे पत्र घेऊन. तर बऱ्याच दिवसापासून ही मागणी आहे मित्रांनो आणि एकदम उत्तम आणि योग्य मागणी आहे यांची, कारण की सहजासहजी जेव्हा जेव्हा पोलीस बंधू हे रिटायर होतात तर त्यांच्या मुलांचे वय देखील निघून जातं आणि आरक्षण पण फक्त तीन टक्के काहीतरी आहे रिटायर झाल्यानंतर, त्यामुळे यांची ही मागणी रास्त आहे. आणि बघा, महाराष्ट्र पोलीस बॉय संघटनेचे अध्यक्ष आहे राहुल दुबाडे यांच्यामार्फत हा पत्रव्यवहार आहे. आणि बघा, तुम्ही सविस्तर बघू शकता, अठरा ते तेहतीस वय जे असते यांनी फक्त पाच वर्ष वाढवून मागितलेले आहे आणि एकदम रास्त मागणी आहे आणि नक्की त्याच्या आगामी काळात फायदा दिसेलच आपल्याला. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे हे यांनी दिलेलं आहे पत्र वगैरे. बघा, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांना हे बघा तुम्ही बघू शकता. आणि पेपरला सुद्धा बातमी लावलेली आहे, मी तुम्हाला दाखवून देतो एकतर सविस्तर. बघा, यवतमाळ मार्मिकमध्ये दिलेला आहे, पोलीस भरतीसाठी सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या पाल्याची वयोमर्यादा वाढवा, पोलीस बॉय संघटनेची मागणी. हे बघा, अनेक वर्ष पोलीस खात्यात कार्यरत राहून सेवा करणाऱ्या पोलिसांच्या पाल्यांना वयोमर्यादा खात्यात काम करण्याची संधी मिळत नाही. त्यांना संधी मिळावी यासाठी वयोमर्यादा अडतीस करण्यात यावी अशी मागणीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत आज पाठवण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, दिलेल्या पोलीस बॉय शैलेश नगराडे, मयूर जवादे, ॲलेक्स अहिर, अशोक कांबळे, अजय पावडे, समीर सोमनानी इत्यादी जे मित्र आहेत यांनी हे पत्रव्यवहार केलेला आहे आणि स्वतः जाऊन निवेदन दिलेलं आहे आणि खूप योग्य मागणी आहे मित्रांनो. आणि नक्कीच आगामी काळात यांना याचा फायदा झाला पाहिजे आणि आपण सुद्धा आपण आपल्या परीनं प्रयत्न करू की पोलीस बॉयलासुद्धा आरक्षणमध्ये थोडंसं यांना सूट भेटली पाहिजे वयामध्ये, कारण की ज्यावेळेस त्यांचे आईवडील रिटायर होतात त्यावेळेस त्याचा फायदा यांना भेटत नाही आणि भरती दरच वर्षी होते असं नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळे वेळे वयोमर्यादेअभावी यांनासुद्धा एक संधी भेटली पाहिजे आणि नक्की शासन याच्यावर विचार करेलच. थोडीशी एक पॉझिटिव्ह बातमी येईल नक्की आगामी काळात, कारण बऱ्याच दिवसापासून यांचा संघर्ष सुरू आहे की पोलीस पाल्य जे आहे यांच्या वयोमर्यादेमध्ये थेट सरसकट पाच वर्ष वयोवाढ देण्यात यावी आणि ते यांच्या हक्काचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट अपडेट काही असली तर पोलीस भरतीबद्दल किंवा कुठल्याही सरकारी नोकरीबद्दल. आपल्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा व्हिडिओला आणि लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असली तर. धन्यवाद, जय हिंद.